Marathi भाषेवर, मराठी साहित्यावर अतोनात प्रेम करणाऱ्या सर्वांचे सफर पुस्तकांची या मराठी यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. जाहीरनामा या कविता संग्रहातील कविवर्य नारायण सुर्वे यांची आयुष्य ही कविता आज मी तुमच्यासमोर सादर करतोय. तूही आणखीन उदासीनच करणार आहेस काय? तर मग कठीण होईल कसेबसे आयुष्य ओढणे, हे लोढणे, थकणे, पुन्हा फिरून उभे राहणे. अगोदरच अगोदरच सर्वत्र धूळ भरलेले वारे, पाने मिटावीत तशी मिटलेली दारे, दिशाहीन चालणे, थांबणे. वाटले होते, वाटले होते परत कधीतरी होईल सावरणे. झळाळेल दिवस, झळाळेल दिवस अश्रद्ध मी तरीही वाटले, न करताही असा एखादा पावेल नवस. थोडे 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 वाटून घेऊ दुःख, थोडे सुखही. वाटा सरळ होतील अन अन पुन्हा आयुष्य घेईल वळणे. तूही तूही आणखीन उदासीनच राहणार आहेस काय? तूही तूही आणखीन उदासीनच राहणार आहेस काय? धन्यवाद.